शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. मागील काही दिवसापासून राज्यात सर्व जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले. अशा शेतकऱ्यांना मदत निधी वाटप करण्यासाठी शासनामार्फत जी आर काढण्यात आला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अनेक जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस व जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर पाऊस यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा जी आर काल दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आला. त्यानुसार नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याबाबतचा शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये अठ्ठ्याऐंशी लाख शहाण्णव हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. त्याद्वारे धाराशिव, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. धन्यवाद.